नमस्कार मंडळी, ये है भावला.
चेहरा देखा ना फेमस हो जाते बावलो
क्या इसको हम पहचानता है? ये है भावला. ये भावला को हम ऐसे अभी ऐसा करता
पप्पा तेच करस. दोन देखा छोड दिलं.
डिजाइन बनावलस मी डिझाईन. ये देख, यस का अशी डिझाईन कोणली.
देखा बाप्पा, आई देखा. असं मोबाईल बशी द्या आणि सांगा, ये देखो मंडळी, ये है बावळा. आपली तर कधी इसको देखा नहीं होगा. असं बना ना की लोक देखा पाहिजे. आधी नवीन नवीन डायलॉग फेमस हो जातो.
हॅलो, हा ताई, काल दिन. हा, काल बी जाईन का बर? मग चार वाजता येईल लागतात ना.
हम्म तान म्हणल्या बघा जेवण न करत पटका मग तो जेवण करी त्याने आता तीन त्याने आता तीन दीदी टाक गरम गरम रोट्या दोन चार
मारे खाली पाव कसा आहे ते? पाव कसं
सामा खाणार होता ना
का
हा बाळा, तो तरी काय तो पुण्याला यावी.
बाई ना तो पुढ्या कवय लय जाऊ त्याचं गाणं चालणार ना तरी
नाही हो, जेवण चालू.
गाणं चालणार तो.
तू देखी होनी का? तू माहिती आहे.
मग तो भले ना जाई येते ना तुम्ही आमना मुळी येते पुड्या खाई येते काय तुले बी पुड्यास ना हो नादान पोरगा नागत आबा बाबा बाबा बाबा.
तो सध्या तो सध्या तरी मामा पप्पा.
तो तो तरी बट ना मुगा मुगा तू ना काय चाललं बाय.
हॅलो,
हा,
शीतल, हा भेटतील ना.
शीतल नाही तर टकल्या ना.
हा नाही, पण टक्या दुकानात जाते कोण चांगला रक्त ते तीन बाजू मा <laughs> तीन बाजू मारलेले जात.
पण ती विचारले जा कोण आहे का नाही जात.
हा हा, तोच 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 तटे मस्त राहतस. नाही भेटस. हा, नाही भेटस भेटस. या तुम्ही आहे लिहिले जात. चालेल. हा,
मोबाईल मध्ये देखील बनवतो.
आता मोबाईल तू पप्पांना देतो.
अशी बनवतो ना.
मला एक लॉक काढ दिसू आणि एक ते.
तुम्ही आणि तुम्ही काय खायला?
म्हणजे नाही नाही
आता लई लाईन.
हा, एकदा बंद जावं कॅन्सल होईल ना.
का बरं?
आता तो तो दादा तरी ना, दादा मोबाईल वर घेणार काही काही.
एखाद्या दारोड्या मारोडले कसं बँड देखील नाचन तुरतुरी लागस, तस तुले कोणा मोबाईल द्या का का लगेच ते कटका पडतात तुम्हाला अशी बातचीत तुम्हाला शंभर सर सांगेल वर मी तू ना जे रास तेच
लगेच तुला कितला सांगेल की नको करत जाऊ, नको करत जाऊ, नको करत.
नाही ना, या थोडी बंद करतस.
रास.
काही बी आहे, म्हणजे तू देखेल का सामान?
काय भरोसा?
नाही वाटत त्या बंद करतील बुवा.